कायदा हातात घ्यायचं नाही. कोणी जर अंगावर आलं तर आपण सोडायचं नाही. आजचा जो त्यांनी अनुचित प्रकार केला तो पोलिसाला PSIला सांगून आपण ते कोण ज्यानं ज्यानं गोटे मारले असतील त्याच्यावरती कारवाई करण्याची ती संबंधित तक्रार देऊन कारवाई करण्याच्या सूचना त्या ठिकाणी देतो. याच्यानंतर त्यांना एक निर्वाणीचा इशारा आपल्या सर्वांच्या वतीने देतोय. बापा, गुन्ह्या गोविंदाने राहा, चांगलं 5 वर्ष आमदार म्हणून काम कर, पण आमच्या सैनिकांच्या अंगावर जर आला तर तुझे हातपाय कलम केल्याशिवाय राहणार.
ती मंडळी पण आक्रमक आहे.
आक्रमक, हो हो हो, दोन्ही साईड.
काय कारण?
आता ते तिथं काही झालं असेल, कार्यकर्ते कार्यकर्तेमध्ये साहेब हे छोट्या मोठ्या गोष्टीवरून कोणी काही बी करतं. याच्यामध्ये मॅच्युअर पर्सन कोणी काही करत नाही. हे जे घोडबुद्धीचे पोरं आहेत तेच काय ते दोन चार आणि त्याच्यामधनं माहोल जमतो साहेब.
हे दोन चार असतात काहीतरी इनोसंट, त्याच्यामुळं तसाच आवाज होतो, डीजे कॅन्सल करू आपण, काही प्रॉब्लेम.
डीजे काय हो अर्धा विषय कारण
नाही नाही, डीजे एक मिनिट, डीजे कॅन्सल केल्याने जमतंय का?
डीजे कॅन्सल केल्यानंतर एवढं म्हणजे शक्यता कमी होऊन जाते ना साहेब.
बरं, तुमची माणसं आहेत का?
ते आमचं सर्व फोर्स तुमच्यासोबत,
आता एक मिनिट,
चला सोबत आता
सर्व तुमच्यासोबत, आमच्यासोबत आता SCC काय CRPF camp राहील, अजून आमचं स्ट्रायकिंग फोर्स राहील.
किती किती फोर्स आहे तुमच्याकडे? हा, मग तुम्ही त्यांना जरा पुढे घ्या, आम्ही सावकाश चालतो.
नाही, आम्ही तुमच्या पुढेच आहे.
हा,
चला सोबत, चला सोबत, चला सगळे.
सावकाश चालतो.
दाबणार नाही, काही विषय नाही. आपल्याला ॲडमिशन व्हायला आरामात काही भरपूर व्हायला नको.
आजची मिरवणूकच कॅन्सल.
मग नाही साहेब, हा बा, हे लोक जाऊ शकत नाही. आम्हाला कार्यालयावर जायचं फक्त.
साहेब आहे ना, गाडीत जाणार आहे डायरेक्ट. विषय संपला.
बस.
साहेब डायरेक्ट गाडीत जाणार आहे.
गाडीत
उभा राहतो.
ओपन आहे ना ती?
हो हो,
आमच्या कार्यालयाजवळ 10 कार्यालयाजवळ 5-10 पोलीस पाठवून द्या फक्त बाजूला लक्ष ठेवा बस, बाकी काही नाही.
अहो, तेवढं तर होणारच आहे ना.
आमच्याकडून काहीच होणार नाही साहेब. आमचं 100% तुम्हाला सहकार्य तुम्ही म्हणताल
काय आहे आता, एवढा यश आहे, विजय 15-30 वर्षाचा हा हे आहे, यांचा किल्ला उद्ध्वस्त झालेला आहे.
हो भाऊ, साहजिक.
लोकांना असं वाटणं साहजिक आहे आणि
हा विषय तो.
हां हां
हा त्याच्यामुळे त्यांना ते लोक अक्षरशः फॅनॅटिक्स आहेत.
पचवणं अवघड आहे साहेब एवढं.
आणि याच्या आधी सुद्धा 3 तास आधी ते गेट समोर झाला होता साहेब. आम्ही तो वेळेत हँडल केला. काही आमचे CRPFचे जवान होते, वेळेत आम्ही बाहेर गेलो.
नाही
तुम्ही CRP ला लावा ना इकडे आता.
लावले ना, लावले.
हे काय इथंच आहे ना, हे काय आपल्यासोबत असणार नाही, मेन गेटवर आहेत ना
नाही नाही, आता CRPची मंडळींना थोडस तुम्ही हे करा, थांबावं जरा.
CRPF असणार आहे.
नाही, आताच नाही, थांबा थांबा.
आपण बघत आहोत आपल्या न्यूज चॅनलवर मेहकरमधील न्यूज आणि ते संजय रायमुलकर ज्यांचा पराभव झाला आणि त्यांच्या विरोधात siddharth kharat हे उभे होते, तर त्यांनी त्यांच्या मिरवणुकीनंतर मारपीट झाल्याचंही देखील दिसलं. आणि संजय रायमुलकर यांनी आपल्या भाषेत त्यांना हातपाय कलम करण्याचा आणि आपल्या शिवसैनिकाच्या अंगावर जो पण येईल त्याला सोडणार नाही असं त्यांनी त्यांच्या शिवसैनिकांना सांगितले. आणि siddharth kharat हे यांनी यांच्या स्टेटमेंटमधूनही चांगल्या प्रकारचे सांगितले की बंदोबस्त नसेल तर आपण आपली मिरवणूक कॅन्सल करू आणि दुसऱ्या रस्त्याने जाऊ, असंही त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि पोलिसांचंही त्यांनी ऐकलं त्या दिवशी, कारण जेणेकरून आपल्या जनतेला त्रास नाही होऊ म्हणून त्यांनी त्यांचा निर्णय बदलला. तर हे siddharth kharat आणि संजय रायमुलकर यांच्या मधील राजकारण असल्याचं कळून दिसतंय. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.